हॅलो फ्रेंड, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्मिता's किचनमध्ये. तर आज आपण घेऊन आलो नवीन रेसिपी म्हणजे शिंपळ्याचं कालवण. ते फोडण्यापासून ते कालवणापर्यंत पूर्ण रेसिपी मी दाखवणार आहे. ठिकाणी शिवळ्या पण म्हणतात, शिंपळ्या म्हणतात, तिसऱ्या म्हणतात. तुमच्याकडं काय म्हणतात कमेंटमध्ये नक्की कळवा. त्यासाठी लागणारं साहित्य मी चिंच घेतलेले आहे, कोथिंबीर, गरम मसाला, फ्रेश क्रीम, टॅमॅटो, अद्रक लसूण पेस्ट, हळदी पावडर, कोळी मसाला, कांदा आणि शिंपळ्या. आता पाहूया आपण फोडण्याची पद्धत. अशा प्रकारे फोडायच्या, सुरीने कट करून घ्यायच्या, एक बाजू घ्यायची आणि एक बाजू फेकून द्यायची. एका बाजूमधलं सर्व काढून घ्यायचं आणि एक बाजू फेकून द्यायची. अशा प्रकारे फोडून घ्या. मी तुम्हाला दोन प्रकार दाखवलेले आहेत, तुम्हाला कसं जमते तसं काढून घ्या. आता आपले साफ करून झालेले आहेत. पहिला मी धुवून वगैरे घेतल्या होत्या, पाहू शकता. आता मी एका टोपामध्ये 2 चम्मच तेल टाकून घेतलेलं आहे. आता एक वाटी कांदा घातलेला आहे, उभा चिरून घेतलेला आहे मी. चांगला मस्तपैकी शिजून घेऊ तो ब्राऊन होईपर्यंत. पाहू शकता ब्राऊन झालेला आहे. आता आपण एक वाटी टॅमॅटो घालून घेऊ. एक मीडियम साईजचा टॅमॅटो घेतला होता, तो चांगला परतून घ्यायचा आहे. आता वाटणासाठी सुकं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, 2-3 पाकळ्या लसणाच्या घेतलेल्या, कोथिंबीर आणि 2 हिरव्या मिरच्या. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेऊ आणि अशा प्रकारे वाटण करून घ्यायचं. कांदा आणि टॅमॅटो बराच शिजलेला आहे. आता आपण वाटण टाकून घेऊ. चांगलं परतून घ्यायचं.
2 चमच कोळी मसाला घेतलेला आहे मी. अर्धा चमच हल्दी पावडर, फ्रेश क्रीम घेतलेले आहे 1 चमच. मी माझ्या बऱ्याच रेसिपीमध्ये, कारण का मला विकत आणायला लागत नाही, मी घरातच बनवून घेते फ्रेश क्रीम, दुधापासून बनवते. आता आपण अद्रक लसूण पेस्ट घालून घेऊ. 1 चमच अद्रक लसूण पेस्ट घेतलेले आहे. 1 चमच गरम मसाला घेतलेला आहे. चांगला परतून घ्यायचा आहे. पाहू शकता आता मसाल्याने मस्तपैकी तेल सोडलेलं आहे. आता आपण शिवळ्या टाकून घेऊ. शिंपळ्या, तिसऱ्या असे म्हणतात. चांगलं आता परतून घ्यायचं आहे. आता आपण थोडं पाणी घालून घेऊ. तुम्हाला पाहिजे तेवढा रस्सा घेऊ शकता. आता आपण चिंच घेतलेली होती ती टाकून घेऊ. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये कळवा. अशा प्रकारे बनवून पहा, तुम्हाला नक्की आवडेल. आता आपण झाकण देऊन वाफेवर शिजत ठेवू. आता उकळी आलेली आहे पहा. परत एकदा आपण झाकण देऊन वाफेवर शिजत ठेवू. चांगलं झाकण देऊन 2 ते 3 मिनटं शिजत ठेवू. आता झाकण काढून घेतलेलं आहे.
आता आपण चवीप्रमाणे मीठ घालून घेऊ. आणि थोडीशी कोथिंबीर घालून 1 ते 2 मिनटं शिजत ठेवायचे. तयार आहे आता आपला शिंपळीचा कालवण. तुम्हाला अशाच नवीन नवीन रेसिपी पाहायच्या असतील तर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तयार आहेत आपला शिंपळ्या. तर आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊ. पुन्हा एका नवीन रेसिपीमध्ये भेटू. बाय.